नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला आज बनवूया आपण शेपू पालकची भाजी. ही डाळ भिजवून घेतलेली आहे. हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे, टोमॅटो, लसूण, मिरची. चला आता आपण भाजी शिजवायला टाकूया. कढई ठेवून घेतली मी, त्यात थोडं तेल टाकते, त्यात थोडं जिरे मोहरी टाकली आहे, थोडी हळद टाकली आहे. आता मी त्यात भाजी टाकणार आहे. भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता बघू शकता तुम्ही, त्यात आता तुरीची डाळ भिजवून घेतली होती मी, ती टाकली आहे. त्यानंतर त्याच्यात मी थोडं पाणी ॲड करणार आहे. पाणी टाकल्यामुळे काय होतं ना, जी डाळ आहे ना ती छान अशी शिजून जाते, मग ती अशी कडक राहत नाही. आता आपण त्यावर झाकण ठेवून घेऊया. मी झाकण ठेवलेलं आहे. आता भाजी शिजेपर्यंत आपण मटेरियल तयार करून घेऊ भाजीचं. शेंगदाणे टाकले त्यात, हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो, त्यात थोडं मी जिरं पण ॲड केलं होतं. हे बघू शकता तुम्ही, दळून घेतलं आहे मी. थोडं जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही करायचं. भाजी शिजून झाली आहे आपली, छान अशी शिजली आहे भाजी, डाळ पण शिजलेली आहे. भाजी मी एका भांड्यात काढून घेतलेली आहे. आता परत कढई ठेवू आपण गॅसवरती, त्यात थोडं तेल टाकायचं, त्याला जिरे मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी टाकली, जिरं टाकलं आहे आणि हे जे दळून घेतलं आहे आपण मटेरियल ते टाकलं आहे. शेंगदाणे, लसूण, मिरची, टोमॅटो छान असं परतवून घ्यायचं ते. मग त्यात हळद, मी थोडा लाल मसाला पण ॲड केला आहे, त्यामुळे भाजी थोडी तिखट अशी लागते, छान लागते. बघू शकता तेल सुटलेलं आहे मस्त असं. आता त्यात मी जी शिजवलेली भाजी आहे ती ॲड केली आहे. निम अर्धी भाजी मी तशीच टाकते आणि अर्धी भाजी मी दळून घेते. दळून आणि टाकलेली आहे मी भाजी त्यात, किती छान दिसते. त्यात थोडं मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता थोडा वेळ झाकण ठेवून पाच दहा मिनटं भाजी शिजवून घ्यायची. बघू शकता किती छान झाली आहे भाजी, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. ही भाजी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो, छान लागते भाजी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.